अशा काही प्रकारे ढोल आणि ती टाळ वाजवत जायचं आहे मित्रांनो आपल्याला मंदिर.
एवढं सगळं गणपती आहेत बघा इथं. बक्कळ अजून कलर काम करायचं आहे. तर हाय गाय, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉग व्हिडिओ मध्ये. तर चला जाऊया, आमच्या घरात आज सवासण्यांचा कार्यक्रम आहे, ते आपण सगळं बघायला जायचं. चला जाऊया. ढोल बिल आणला इथं आत्ताच, तर ढोल बिल आला. हे बघा, सामान सगळं काढून ठेवले आत्ता बाहेर. ही बघा, गाडी बीट लावल्या, सामान ठेवले बाहेर. चला जाऊया आता आत. बा सगळा कार्यक्रम पपचाशी आहे. हे बघा कसं ढोल बिल बघा इथं ढोलवाले काका. हे बघा कार्यक्रम आमच्या घरात सवासण्यांचा. सगळं लागले चमकायलाच. तर बघा या कुत्र्याचा पाय आलता वाकडा, तो झालाय नीट आता. तर लागले पळा इकडं तिकडे सगळीकडे. तो लागला त्याला दगडच माराय. बघा कसा करतोय योगा. हे लागले की बघा ढोल वाजवायला. बघा घेतला टाळ्यान चाललो आम्ही देवाकडे तिकडं. मी चाललेलो आजीला घेऊन गाडीवर. तसंच बघा इकडे यायला लागल्यावर नवीन रस्त्यानं आम्ही चाललेलो चालत चालत, त्या बायका यायला लागलेलो मागणं. ते आमच्या पप्पाने घेतलेलं बघा कळशी आणि या रस्त्यासून चाललेलो आम्ही तिकडं. वर जरा दिला त्याकडे फोन तर काय म्हणतोय बघा.
तर मित्रांनो, आता चाललोय आपण इकडे माग माग आणि एका मंदिरात जायचं आहे इथं, तुम्ही बघू शकता. अशा काही प्रकारे जायचं आपल्याला आता. अशा काही प्रकारे ढोल आणि ती टाळ वाजवत जायचं आहे मित्रांनो आपल्याला मंदिरापर्यंत. पायी चालायचं आहे बिना चपलाचं मित्रांनो इथं.
मित्रांनो, मी ना तू इथवर पोहोचलेलो. हे बघा आमच्या गावातलं तलाव आहे बघा इथं. तर कसं साठलंय सगळं शेवाळच. आमच्या गावातलं इथलं मधलं तलाव आहे बघा. इथं एक नारळ वाढवायचं आणि तिथं मंदिर आहे बघा त्या तिथं आहे का तिथं तिथं टोकी शिखर दिसतंय बघा, तिथं मंदिर आहे. अजून तिकडे जा तोवर आम्ही आलो दोघ गाडीवर पुढं. तिथे यायला लागले दोघं, ते टाळवाले यायला लागले. थांबा धावतो.
वाजा लागले बघा, आलं बघा, आला बघा इथे टाळ आपला वाजवणारे. आलेत बघा आता पुढं. इथं आम्ही नारळ वाढवला, इथं इथं वाढवला. इकडं आलं बघा गँग बक्कळ. हे बघा आपण मंदिरापाशी पोचलोय बघा परफेक्टपणे. मंदिर आहे एवढं मोठं. चल चल आता चाललोय बघा आम्ही. चप्पल काढा अजून इथं इथं आले, चप्पल काढा. या या चला मंदिर आलोय बघा. कट्टपैकी मंदिरात जावं आपण. यू असं सजावट केल्या मस्तपैकी इथं बघून घेऊ शकता तुम्ही. लेझर लाईट वगैरे परफेक्टपणे सजावट केली आहे. मस्त झाले इथं मंदिर कट्टपैकी. आमची यल्लाम देवीचं मंदिर आहे, बघू शकता तुम्ही. यल्लाम देवी माकोबाचं मंदिर आहे. हे बघा इथं लागले पुजायला. मस्तपैकी सगळं डेकोरेशन केलेलं आहे इथं. आवाज बघा या साईडला एक बारकं इथे देवस्थान आहे आणि इकडे आले आमच्या आता. बघा आता इथं आली सगळी बघा आमच्यातली. इकडे आले आमच्यातली सगळे आता आले बघा इकडे. वाले इकडं आहेत. ते चालला बघा रन रन म्हणून बघा. वीस सेकंद वीस सेकंद. हे बघा इथं पोळ्या करायला नियोजन चालू आहे बघा. पोळ्या करायला लागली ती इथं शिजवून ठेवल्या बघा डाळ डाळ शिजवून ठेवल्या, सगळी लागलीत पोळ्या करायला. मंदिरात आलोय बघा आता. एवढं सगळं पब्लिक आहे बघा. ते डाळ घातल्या एवढं.
तिला बरोबर हे बरोबर गेलं.
आता आम्ही पोहोचलो बघा घरापाशी.
चला ती देवा ठेवायला लागलेलं आहे. कार्यक्रम बघितला चला, अजून संध्याकाळी कार्यक्रम आहे. तर आम्ही गेलतो आत्ताच काट्या काढायला मंडळाच्या. काट्या काढल्यात बघा जाऊ तुम्हाला बघा. एवढं सगळं यातनं पोळ्या बिळ्या इथं भात केलाय, एवढं सगळे पातल्यानं सगळं खायला केले बघा. आज सगळं ते कार्यक्रम आहे त्यामुळे बक्कळ खायला केले. ही बघा आमची म्हणना कशी करायला लागल्या बघा इथं बसून आपलं बसत नाही बघा, इथं बसल्या बघा निवांत कशी करते बघा. मम्मी लागले नारळ काढायला, यात नारळ पण लय लागतात ना कार्यक्रमाला आजच्या. सगळं नारळ लागते तिथं देवा, तिथं मंदिरात आज जेवण आहे तिथं आमच्या. मित्रांनो आपण चाललोय बघा आता, चाललोय आम्ही दोघं आणि ती त्या त्या गाडीवर यायला लागले दोघं तिथं. गणपती बघायला चाललोय तिथं, खूप मंडळ गणपती आहे ती ती पण बघायला चाललोय. बघितला तर आवडला तर ठरवून पण येणार आहे. तर चला जाऊया तिथं. थोडं जवळ आले इथं आपल्या, जरा पुढं राहिले तिथं आहे. आणि आपले दोघं ती यायला लागली बघा गाडीवर मागं लाईट दिसते ना, जायला आत्ता यायला लागली, हळूहळू यायला लागली. हो आम्ही काय बघा आमच्या पुढं हा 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 लय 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 करणार. हे बघा इथं आहे बघा दुकान, मस्त इथं दुकान आलं आहे. या गणपती ठेवलं बघा बाहेरच्या बाहेरच. एवढं सगळं गणपती आहेत बघा इथं. बक्कळ अजून कलर काम करायचं आहे. ही बघा इथं इथं इकडे कलर काम केलेलं गणपती आहेत सगळं. आणि बघा मूर्त्या कट्टपैकी आहे तिथं, कट्टमध्ये सगळ्या मूर्ती आपल्याला ही आवडलेली बघा ही मूर्ती कट्टमध्ये बसलेली दोन फुटे आहे. तुम्हाला जाऊ तिकडे जाऊन अजून इकडे जाऊन अजून करायचं कलर काम जाऊ तुम्हाला. हे हे बघा इकडे सगळं कलर काम केलेलं मूर्ती एवढ्या सगळ्या बघा इथं सगळ्या बघ मूर्ती आपण नेली नाही, एकच कुठली तर नेली आम्हाला जाऊ तुम्हाला. मूर्त्या काय लय मोठ्या नव्हत्या आणि आवडल्या नाही, पण आम्ही चाललो आता घराकडे. गाड्या बिड्या घेऊन चाललो आता डायरेक्ट घराकडे. आता जाऊया घराकडे डायरेक्ट. ते पण कार्यक्रम आहे तो पण आपल्याला अटेंड करायचा आहे.
बघा जेव्हा बस असं केले बघा, जेव्हा ताट ठेवायचे येत नाही. मित्रांनो, सगळे जेवण बिवण झालेले आहेत आणि हा कार्यक्रम इथं संपलेला आहे. हा ब्लॉग आपण इथं एंड करूया. भेटू असेच पुढच्या पार्ट सोबत. Thanks for watching, bye.